जय जय रघुवीर समर्थ. भक्तांनो, देवाला मानणं म्हणजे पूजा आणि उपवास करणं नाही, तर आपल्या जीवनात आलेल्या दुःखाचं कारण आपण केलेले कर्मच असतात. हे मान्य करणं म्हणजेच खरं अध्यात्म आहे. विचार कितीही वेडेवाकडे किंवा वाईट चांगले असले तरी ते आपल्याच अनुभवातून उदयाला आलेले असतात. आयुष्यात अगदी आपल्याला हवं तेच मिळणं हे भाग्य फार कमी लोकांच्या वाट्याला येतं. मित्रांनो, प्रेरणा जास्त काळ टिकून राहू शकत नाही असं अनेक जण म्हणतात. जर थकवा आणि काळजी यांना आपल्या जीवनात येऊ द्यायचं नसेल तर पहिला नियम आहे, तुम्ही पुरेशा प्रमाणात आराम घ्या, म्हणजेच थकून जायच्या आधीच आराम करा. मित्रांनो, जसजसं माझं वय वाढत आहे तसतसं माझ्यासाठी कामाचं महत्त्व देखील वाढत आहे आणि कामामुळे आपल्याला आयुष्यभरासाठीचं सुख निर्माण होतं आणि हे सुख आयुष्यातल्या आभासांचीही जागा घेतं. मित्रांनो, लोक अनुभवातून शहाणे होतात, पण मी इतरांच्या अनुभवातून शिकायला जास्त प्राधान्य देते. जो व्यक्ती आपल्या वचनांवर ठाम असतो आणि जो चेहऱ्यावर नव्हे तर मनापासून चांगला असतो त्याला हृदयात स्थान द्या. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आयुष्यातील सर्वात महागडी गोष्ट तुमचा वर्तमान आहे. तो एकदा गेला तर जगाची संपत्ती देऊनही आपण ते विकत घेऊ शकत नाही. मित्रांनो, आपलेच विचार आपल्याला घडवत असतात, म्हणूनच आपल्या विचारांवर नेहमी लक्ष केंद्रित करा, आपल्या शब्दांवर नाही. विचार सदैव जिवंत असतात. जसं की पृथ्वीवर हवामानात बदल होतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्या जीवनात सुख दुःखात बदल होतो. मित्रांनो, हजारोंच्या गर्दीतही वाईट तुम्हाला सापडेल, जसं की गायींच्या कळपात वासराला त्याची आई सापडते. पण जो देवावर मनापासून विश्वास ठेवतो त्याला वाईटातही चांगलंच सापडतं. मित्रांनो, खूप बोलणारा आणि खूप हसणारा माणूस जर शांत झाला तर तो आतून तुटलेला असतो. कधीही स्वतःचा अभिमान बाळगू नका, कारण दगडही जड होऊन पाण्यामध्ये त्याचे स्वतःचे अस्तित्व हरवून बसतो. जर देव तुम्हाला जास्त वाट पाहायला लावत असेल तर कदाचित तुम्ही देवाकडे जे मागितलं आहे त्यापेक्षा तो तुम्हाला जास्त देईल. अरे, हा टप्पाही निघून जाईल, जरा धीर धर. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जिथं आनंद थांबला नसेल तिथं दुःखाचा काय उपयोग आहे. जर तुमचं मन अस्वस्थ असेल तर काहीही करू नका. देवाला सांगून थांबवा, त्या परमेश्वराचे स्मरण करा. मित्रांनो, आपल्याला बुद्धीने पैसा कमावता येतो, पण पैशाने बुद्धिमत्ता कधीच विकत घेता येत नाही. जेव्हा इतरांसाठी जगायचे तेव्हा आपल्याबद्दल कोणाचीही तक्रार नसायची, पण जेव्हा स्वतःसाठी थोडासा विचार करायला लागले तर हे जग शत्रू झाले. मित्रांनो, जीवनाचा अनुभव सांगतो की लहान व्यक्ती मोठ्या प्रसंगी उपयोगी पडू शकते आणि मोठी व्यक्ती छोट्या गोष्टींवर आपली लायकी दाखवते. तुमच्या हातून कोणीही काहीही हिसकावून घेऊ शकतं, पण तुमच्या नशिबातून कोणतीही व्यक्ती काहीच घेऊ शकत नाही. मित्रांनो, जर तुम्हाला आयुष्यात पुढं जायचं असेल तर नशिबावर अवलंबून राहू नका. फक्त स्वतःवर विश्वास ठेवायला शिका, कारण स्वतः एवढा उत्तम साथीदार तुम्हाला कुठेच मिळणार नाही. मित्रांनो, जेव्हा आपल्यावर दुःख येतं तेव्हा बाकीचे फक्त सल्ल्यावर सल्लेच देतात, पण मित्रांनो, दुःखात असताना स्वतःला स्वतःची मदत करावी लागते. म्हणून आपल्या मनाला आपला चांगला मित्र बनवा. जर भगवंतावर श्रद्धा आणि त्या परमेश्वरावर विश्वास असेल तर अडचणीतही आपल्याला मार्ग सापडतो, यावर नेहमी मनापासून विश्वास ठेवा. ज्याला ज्ञान आहे त्याला समजावता येतं, जो अज्ञानी आहे त्यालाही समजावता येतं, पण जो माणूस अहंकारी आहे त्याला कोणीही समजावू शकत नाही. अशा माणसाला फक्त वेळच समजावू शकते. मित्रांनो, भाग्यवान ते नसतात ज्यांना प्रत्येक गोष्टी चांगल्याच मिळतात, परंतु खरे भाग्यवान तर ते असतात ते जे काही मिळवतात ते चांगलंच करतात. मित्रांनो, जेव्हा माणसाची गरज बदलते तेव्हा त्याची बोलण्याची पद्धत देखील बदलते. एकटा माणूस काय करू शकतो हा माणसाचा चुकीचा विचार आहे, कारण फक्त त्या सूर्याकडे बघा जो एकटाच संपूर्ण जगाला प्रकाश देतो. म्हणून मित्रांनो, जर तुम्ही काही कारणामुळे एकटे पडले असाल तर कधी स्वतःला कमी समजू नका. मी काहीही करू शकतो, माझ्यामध्ये खूप ताकद आहे असा विचार नेहमी मनाला देत राहा. यामुळे मित्रांनो, तुम्ही आयुष्यात एकटे आहात असं तुम्हाला कधीच वाटणार नाही. मित्रांनो, खरं तर या जगामधील सर्वात आनंदी लोक ते आहेत ज्यांनी हे शिकलं आहे की इतरांकडून कशाचीही अपेक्षा करणं हे व्यर्थ आहे. आनंदी चेहरा तुमचा रुबाब वाढवतो, पण आनंदाने केलेले कार्य तुमची ओळख वाढवते. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही कधीही एकटे नाही आहात आणि हीच गोष्ट आपल्या मनाला सतत सांगत राहायचं. खरं तर मित्रांनो, एकटी लोक तेच असतात जे कायम दुसऱ्यांवर अवलंबून असतात, जे कायम निगेटिव्ह विचार करत असतात. मित्रांनो, या जगातील सर्वात मोठी प्रॉपर्टी आपलं शरीर आहे. ते चांगलं असेल तर आपण या जगामधील कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करू शकतो. म्हणून मित्रांनो, सर्वात आधी स्वतःची काळजी घ्या. जी व्यक्ती आपल्याकडे दुर्लक्ष करते तिच्याकडे दुर्लक्ष करायला शिका. ज्याला आपली किंमत नाही त्याला किंमत देणे बंद करा. जी व्यक्ती आपल्याला महत्त्व देत नाही त्याला महत्त्व देणे बंद करा. यामुळे मित्रांनो, तुम्ही नेहमी आनंदी राहाल. जितके मोठे मन तितके सोपे जीवन हा जीवनाचा मंत्र नेहमी लक्षात ठेवा. वादाने अधोगती निर्माण होते तर संवादाने प्रगती निर्माण होते. मित्रांनो, जग काय म्हणेल हा विचार कधीच करू नका, कारण या जगात लोक खूप विचित्र आहेत. ते अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांवर जळतात. आणि आपण सुद्धा लोक आहोत हे लक्षात ठेवून एकमेकांना सन्मान द्या. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, दोन अक्षरांचं असतं त्याला लक म्हणतात, अडीच अक्षरांचं असतं त्याला भाग्य म्हणतात, तीन अक्षरांचं असतं त्याला नशीब म्हणतात, चार अक्षरांचं असतं त्याला मेहनत म्हणतात. आणि मित्रांनो, हे तीन अक्षरं बाजूला सारा आणि हे चौथं अक्षर पुढे घ्या. फक्त मेहनत घ्या, विजय तुमचाच असेल. पण याच्याही पुढचं एका दोन अक्षरांचं लक, अडीच अक्षरांचं भाग्य, तीन अक्षरांचं नशीब, हे सगळं जरी पोशाख असलं आणि मेहनत जरी असली तर एकाच अक्षराचा मी आला ना की सगळं काही पाण्यात जातं. म्हणून मित्रांनो, आपल्यातील अहंकाराला बाजूला सारा, मीपणाला बाजूला करा. कठीण काळात नेहमी प्रार्थना करा, कारण जिथे माणसाचे धैर्य संपते तिथे देवाची दया सुरू होते. आजकालची लोक कोणीतरी दिलेली साथ विसरतात, पण कोणीतरी केलेला विश्वासघात कधीच विसरत नाहीत. सगळ्याच नात्याची चाचपणी केली, पण निकाल मात्र सारखाच निघाला. गरज ही सर्वस्व आहे, त्यापुढे नाती काहीच नाहीत आणि आठवणी मात्र कधीच मरत नाहीत. मित्रांनो, जर जीवनात आनंदी राहायचं असेल तर दुःख लपवायला शिका. काहींनी नशीब हरवले काहींची स्वप्ने तुटली, काही माणसे उद्ध्वस्त झाली, तर काही आपलीच माणसं सोडून गेली. म्हणूनच मित्रांनो, कधीही कोणावर जास्त अवलंबून राहू नका, कारण आपली सावली देखील आपल्याला अंधारात सोडून निघून जाते. जी माणसं इतरांच्या प्रार्थनेत सामील होतात, आनंद त्यांच्या दारावर पहिल्यांदा ठोठावतो. मित्रांनो, बऱ्याचदा ती माणसंही काळानुसार बदलतात, ज्यांचा वेळ आपल्याशिवाय कधीही जात नव्हता. तुमची नजर तुम्हाला काय मिळवायचं आहे याकडेच ठेवा, तुम्ही काय गमावले आहे याकडे ठेवू नका. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, चांगला काळ पाहण्यासाठी तुम्हाला वाईट वेळेलाही सामोरं जावं लागेल. वाईट संगतीत राहण्यापेक्षा कधीही एकटे राहणे हेच चांगले आहे. आपल्याला आयुष्यात काही माणसे ही होळीसारखी भेटतात, त्यांना कोणताही रंग लागत नाही, पण ती माणसे तुमचं जीवन रंगीबेरंगी करून जातात. बऱ्याचदा समस्या तितक्या मोठ्या नसतात जितक्या मोठ्या आपण विचार करून बनवतो. मित्रांनो, भीती घालवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे त्याला निर्भयपणे तोंड देणे. तो परमेश्वर द्वेषांचीही प्रार्थना ऐकतो. एकदा त्या परमेश्वराजवळ हात तर जोडून बघा, तुम्ही कधीच निराश होणार नाहीत. मित्रांनो, रुबाब हा आपल्या कामात असावा लागतो. नवीन कपडे घालून रुबाब नाही दाखवता येत. कष्ट करण्याची ताकद असेल तर जे आहे त्यात समाधान कधीच पाहू नका. जिथे पैसे कमी पडतील तिथे तुमची गरज भासेल असे यशस्वी बना. मित्रांनो, आपले आयुष्य आनंदात जगा, पण आनंदात जगत असताना आपले कर्तव्य मात्र कधीच विसरू नका. जर तुम्ही करिअर सोडून मागे जाल तर दुसरा माणूस त्या संधीचे सोने करून तुमच्यापेक्षा पुढे जाईल, हे मात्र कधीही विसरू नका. आयुष्यात प्रॉब्लेम्स हे येतच राहणार, त्यांची सवय करून त्यांना टक्कर देणे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला स्वाभिमान मिळवायचा असेल तर तुम्ही तुमचं कर्तृत्व सिद्ध करायला पाहिजे. मित्रांनो, कष्टाच्या गोष्टीचा जास्त विचार करायचा आणि नशिबाच्या गोष्टी बोनस म्हणून बाजूला ठेवायच्या. स्वतःला कधीच कमी समजायचं नाही. आपल्याला आवडतं ना तेच करत राहायचं. एक वेळ एकटे चालायला शिका, पण कोणाच्या मागे धावणे हे कधी शिकायचं नाही. शांत व्यक्तीकडे कधीच दुर्लक्ष करू नका, कारण शांत लोकच नेहमी आयुष्याचे गेम चेंजर असतात.
मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, संकटाची पायरी ही सर्वांना चढावी लागते. मग हार मानून त्या पायरीवरून उडी मारायची की जिंकून त्या पायरीवरून खाली उतरायचं हे मात्र स्वतःवरच अवलंबून आहे. भक्तांनो, मनापासून एकदा परमेश्वराला हाक मारा आणि मग बघा तो येतो की नाही. म्हणून मित्रांनो, आयुष्यात येणाऱ्या संकटांना कधीच घाबरायचं नाही, तर त्या संकटांना धैर्याने तोंड द्यायचं. जय जय रघुवीर समर्थ. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ते घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.